मी राहीबाई सोमा पोपेरे, राहणार कोंभाणे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. तर आज खरोखर इथे एक मला एवढा आनंद झाला का सुरुवातीला मी माझ्या भागामध्ये मला असं वाटत होतं का मी एकटीच काम करते आणि माझं काम का कोणी करीत नाही, का कोणी घेत नाही. पण आज बाकी हे काम बऱ्याच ठिकाणी गेलंय, हे आज मला दिसून आलंय. मी प्रत्येक गावामध्ये गेलो, मी प्रत्येक गावात एक बोलते का माझ्यासारखी प्रत्येक गावात एक एक राहीबाई घडावं आणि प्रत्येक गावात एक बीज बँक स्थापन हो. तर आज एक बीज बँकेला मी भेट दिली, मला खरोखर एवढा आनंद झाला ना. मी तिथं आल्या आल्या पहिलं त्या बियाला बघितलं, मी पाणी सुद्धा नाही पिलं. काय हे काम आता घराघरामध्ये जायला लागलं, पण आताची गावामध्ये सुरू झालंय, पण हे काम घराघरामध्ये सुरू झालं पाहिजे ही माझी मोठी अपेक्षा आहे. आणि माझा तर हे काम आता इथे प्रत्येक व्यक्ती आता कागद बघून बोलतात नाही का, मोबाईलमध्ये बोलतात. मला कागदही कळत नाही आणि मोबाईलही पण कळत नाही, माझं शिक्षणच काही नाही, तेव्हा मी काय बोलणार आहे, कोणता अभ्यास मी केलाय. मी फक्त एक निसर्गामध्ये राहून मी फक्त निसर्गाचाच अभ्यास केलाय. आणि जे आता जसे शिक्षण घेऊन मुलं, सगळे मुलं म्हणा मुली म्हणा सांगतात, मी फक्त एक निसर्गाची शाळा शिकून आणि निसर्गाचं शिक्षणच मी आज समाजाला सांगते. तर हे निसर्गाचं शिक्षण म्हणलं तर कसं आमचा खूप दुर्गम भाग आहे. माझ्या गावाला रस्ते पण नव्हते, पाणी तर अजूनही नाहीये. आता इथून पुढं शेतीला पाणीच नाहीये. आता ह्या वर्षी तर एवढी काही नुकसान आहे पिकांची, पाऊस धड धड पडला 4, 5, 7 महिने आणि आता प्यायला पाणी राहणार नाही. म्हणजे ह्या परिस्थितीमध्ये माझं गाव आहे. तर आता रस्ते झालेत, पण माझी जी शेती आहे आणि हे जे काम मी सुरू केलंय हे मी फक्त माझ्या अनुभवातूनच केलंय आणि मी माझ्या कुटुंबासाठी केलं. मी असं समाजात जाईल हे पण माहीत नव्हतं, कारण माझ्या गावापासून कोणी येईल आणि हे काम पुढे नेईल हे माझ्या स्वप्नातही पण नव्हतं. पण मी बाकी माझ्या कुटुंबासाठी, माझ्या घरासाठी मी माझ्या शेतामध्ये अनुभव घेतला, माझ्या घरामध्ये अनुभव घेतला. का घेतला का माझ्या घरामध्ये जेवढे हाबरेट, जेव्हा हाबरेट बेणं आलं, केमिकल खतं आले, औषधं आले, तेव्हा माझ्या घरामध्ये आजार सुरू झाले. मग मला 10 किलोमीटर 20 किलोमीटर दवाखान्यात जावं लागायचं पाठीची बाळा बांधून. पण मी माझं बालपण आठवलं त्या टायमाला, कारण माझं बालपण सांगायला गेलं तर खूप सिंधुताई सपकाळचा माझा सारखाच परवाच आहे. माझं बालपण हे आम्ही 7 बहिणी होतो आणि एक बहीण 9 महिन्याची असताना आई गेली. आई वारल्यावर सगळा सांभाळ वडिलांनी केला.
वडिलांनी केला. सांगायला कोण होतं? मामा पण नव्हता, मावशी पण नव्हती, कोणी नव्हते, फक्त आम्हाला एकटे वडीलच उरले होते मागं. आणि गरिबी होती वडिलांची खूप. पण माझे वडील म्हणायचे, चोरी शिंदळकीची लाज आहे, कामाची लाज नाही, मोला मंजरीची लाज नाहीये. मग आम्ही पैसे गुरवासर वळले, शेतामध्ये कामं केले, भरपूर कामं केले शेतामध्ये, मजुरीची लाज नसते. आणि मी सगळं वडिलांच्या घरी पण सगळं केलं. आणि तेव्हाच वडिलांनी शिकवलं समाजात कसं राहायचं, कसं वागायचं, कसं काम करायचं. गरिबी असल्यामुळं वडिलांना शाळा नाही शिकवता आली, पण त्यांनी ज्ञान भरपूर शिकवलं. चार चार महिन्यांनी 2 महिन्यांनी त्यांना वेळ भेटेल तेव्हा सगळ्या मुली जवळ बसायचे आणि ते शिकवायचे समाजात कसं राहायचं, कसं वागायचं, कसं बोलायचं. गरिबी आली तर लाजू नाही, श्रीमंती आली तर माजू नाही, टाकीचे गाव सोसल्याशिवाय देवपणा येत नाही, चांगल्या कामामध्ये मरून निघायचं पण सरून निघायचं नाही. आणि हे आता हे संस्कार वडिलांचे होते. आम्ही 7 मुली होतो, आई नव्हती, जिथं दिलंय तिथंच राहायचं, माझ्या नावाला बटाणे लावायचा, हे माझ्या वडिलांचे शब्द होते मुलींना. आणि हे शब्द कागदावर लिहून ठेवतात. मी एक एक शब्द मी माझ्या डोक्यात साठवून ठेवला आणि त्याचा वापर आता हा समाजापुढं करते. आणि खरोखर जे आई वडिलांचं वाचन, जे आई वडिलांचं हे पारंपरिक जे ज्ञान घेईल ना, आई वडिलांचं कधीच वाया जाणार नाही, कधीच. ती चांगली आई असो, चांगला बाप असो किंवा वेडा असो. माझे वडील पण शिकेल नव्हते, माझे वडील अडाणीच होते. आणि हे काम मला त्या टायमाला दवाखान्यात चालले होते आणि पाठीची बाळ बांधेल होतं, हातात छत्री होती, दिवस उन्हाळा होता. मला माझं लहानपण आठवलं का आपला पर्वत एवढा खडतर होता तरी कुठले आजार नव्हते. खरोखर मी माझं लग्न 12 वर्षीच लग्न.